Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर, Saanchi Nachankar या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत काळभैरव मंदिरामध्ये. तर हे आहे काळभैरव मंदिर, ज्याला आम्ही इथे रत्नागिरीत भैरी असं म्हणतो. हे मंदिर खूप जागृत आहे आणि इथे काळभैरवाजवळ जो कोणी आपलं मागणं मागतो ते नक्की पूर्ण होतं. ही पहा, इथे खूप मोठी रांग आहे दर्शनासाठी. ही दर्शनाचीच रांग आहे. आणि आता आम्ही गाभाऱ्यात भैरीच्या दर्शनाला जात आहोत. हे बघा रांगेतून. आणि शिमग्यात भैरीला खूप सुंदर सजवलं जातं. ही आहे भैरीची मूर्ती. बघा किती छान सजवलंय, पूर्ण फुलांनी डेकोरेशन केलंय. आणि ही आहे काळभैरवाची म्हणजे भैरीची सुरेख पालखी. आणि याच पालखीत बसून भैरी 12 वाड्या फिरायला बाहेर पडतो. आणि इथे शंकराचं सुंदर मंदिर आहे. तिथे दरवर्षी सत्यनारायणची पूजा असते. आम्हीही दर्शन घेतोय आणि दर्शन घेऊन पुढे निघतोय. पुढे आल्यावर गणपती, हरतालिका देवी, विष्णू, सूर्यनारायण आणि जंबुकेश्वर अशी छोटी देवळंसुद्धा आहेत.
आणि इथून आम्ही पुढे जुगाई मातेच्या देवळात आलो. जुगाई माता ही भैरीदेवांची बायको आहे आणि ही दोन्ही देवळे काहीशा अंतरावर आहेत आणि जुगाई मातेलाही खूप सुंदर सजवलं होतं. आणि बाहेर पडल्यावर आम्ही थोडंसं फोटोशूट पण केलं. आणि आता रात्रीचे ऑलमोस्ट 12:45 झालेले आहेत आणि रात्री 12 वाजल्यानंतर भैरी आपल्या बायकोला म्हणजेच आई जुगाईला भेटण्यासाठी तिच्या मंदिरात येतो आणि ही भेट पाहण्यासाठी हजारोंची गर्दी जमते. सर्वजण बेभान होऊन नाचतात. भैरी एखाद्या राजासारखा मिरवत येतो, कारण एका वर्षानंतर तो आपल्या बायकोला भेटणार असतो.
आणि प्रथेप्रमाणे ही भेट होत असताना एकही माणूस मंदिरात थांबत नाही. मंदिर पूर्णपणे बंद केलं जातं. जवळपास 1 ते 1.5 तास मंदिर पूर्ण बंद असतं. आणि ही पहा आई जुगाईचा शेंडा असलेली होळी. आणि दुसऱ्या दिवशी भैरी 12 वाड्या फिरून होळी आणण्यासाठी जातो. आणि होळीच्या होमाभोवतीसुद्धा पालखी नाचवली जाते. बघा कशी नाचवतात होळीच्या होमाभोवती पालखी. आणि कोकणात बऱ्याच गावांमध्ये पालखी नाचवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. एका गावामध्ये सुंदर पालखी नाचवली जात होती, ती आम्ही आमच्या कॅमेरामध्ये टिपून घेतली आहे तुम्हाला दाखवायला. प्रत्येक गावात पालखी नाचवण्याची वेगवेगळी पद्धत असते, त्यातली ही एक पद्धत. आणि रात्रीही वाड्यांप्रमाणे पालखी नाचवण्याचा मान दिला जातो. बघा रात्रीसुद्धा किती सुंदर पालखी नाचवतात. कोकणातील शिमगा हा सण एक अविस्मरणीय क्षण आहे. ही आपली संस्कृती आहे. आपली ही संस्कृती आपण आणि आपल्या पुढच्या पिढीने अशीच जपली पाहिजे. जय भैरी. धन्यवाद मंडळी.